शुभ सकाळ मित्रावं. तर आज आम्ही काल आलो आहे इकडं पुण्याला कामाला, म्हणजे सगळेच आलो आहे आम्ही घरातली, इकडं राहायलाच आलो आहे कामाला. आणि इकडं काय बघा, ही चिचेची झाडं आहे ती. चिचेच्या झाडाला पाणी द्यायचं, बघायचं, देखरेख करायची. आणि थोडी डाळिंबाची पण झाडं आहे ती, त्याचं पण काम करायचं असं इकडं. त्यासाठी आम्ही आलेलो आहे सगळीच. आणि हे आता आलो आहे मी इकडं, हे पाणी ड्रिपला चालतंय का बघायसाठी. तर तुम्हाला थांबा दावतो चिचा कशा आहे त्या. तर ही अशी चिचेची झाडं आहे ती मित्रांनो. हो, ही चिचा लागल्या त्या त्याला, अशा चिचा लागल्या त्या. आणि ह्या चिचाला हे पाणी पडतंय का हे बघायसाठी आलोय ड्रिपनं. ह्याला दोन दोन ड्रिप आहे त्या. हे असा चिचचा बन आहे. चिचा ह्या वर्षी लय लागल्या नाही त्या बरं का, म्हणजे आता पुढल्या वर्षी लागतील. हे अजून बारक्या चिच झाडं आहे ते, हे अशी बारकी झाडं आहे ती. आणि हे बारकी पण चिंचेची झाडं आहे ते, अशी बारकी आहे ते अजून काय काय अशी लयच बारकी आहे ती. हे पाणी पडलंय का असं बघायला आलतो. ड्रीप काल चालू केली ती मालकाने, ती आलतो बघायला. काट्या पडली कशी आहे ती बघा झाडं बारकीच. हे अशी इथे एक हे बारका प्लॉट आहे आणि हे तिकडेही पड्याला मोठा प्लॉट आहे. आणि हो ही अशी मालकाची विहीर आहे बघा, ही विहीर आहे आणि ही चिचेचा प्लॉट आहे बघा असा. तुम्हाला दावतो विहीर पण, विहिरीत पाणी किती आहे बघा, कसं आहे पाणी बघा. हे का पाणी पण भरपूर आहे. आणि विहीर अशी मोठी आहे विहीर. हे काय ही नारळाची झाड आहे ती, म्हणजे विहिरीच्या कडेला लावलेली ही झाडं आहे ती अशी नारळाची. हे बाई म्हणजे आता ही मोठ्या चिंचेच्या ह्याच्यात मी आलोय.
तर कशी काय वाटते झाडं मित्रावं, कसं आहे मग काम बघा. तर हे असं आपल्याला आहे इथं आता काम. आणि इथं आहे आता बरेच दिवस आहे आपल्याला. हे तिकडं आता तिकडल्या शेतात गेल्यावर तुम्हाला डाळिंबीची पण झाडं लावतो. आणि आता तुम्हाला राहायला आपल्याला कसं आहे काय आहे ती पण धावतो सगळं. नवीन घरात नवीन सगळं. मी आणि सुशांत आलोय. दिव्याला तेवढं गावाकडे ठेवलंय शाळेला, तिला पण आणायचे आहे 3 महिन्यानंतर, इथंच शाळेला घालायचे आहे. बघू मग धावतो तुम्हाला घर धावतो. बघा ह्या घरात आपण राहायला हाय इकडं. हे असंच आहे, इथपर्यंत कंपाऊंड आहे. हे सगळं मालकाचंच आहे बाबा. ह्या घरापाशी इथंच जवळचीच आहे, हे बघा हिचीच. इथे इकडे एक ही शेजारी राहायला आहे आणि इकडे एक हो का ही शेजारी आहे, तुम्हाला दावतो. हा हे बघा इथे एक ही शेजारी आहे. असं 2 शेजारी आहे ते आम्हाला इथे जवळ. हे बघा, हे असं घर, हे संडास बाथरूम इकडं आहे का. आणि हे असं घर आहे आपल्याला राहायला. इकडं मुक्त गोठा आहे जित्राबांचा. जित्राबा काय नाही ती पहिली होती, आता नाही ती. हे घर असं आहे. थांबा आतनं धावतो तुम्हाला. अशा 2 खोल्या आहेत त्या. ही एक खोली, इकडे बेड आहे, सुशांत आहे, आणि इकडे ही रेशमा स्वयंपाक करते. हे बघा, ही एक खोली आहे, ही अशी खोली आहे. हे चालू आहे स्वयंपाक. भाकरी चपात्या केल्या त्या. आता भाजी काहीतरी भाजी पण केली वाटतं, भेंडी करायला चालू आहे. हे पाण्याचा जार, इकडे हे सामान सगळं ठेवलंय, हे असं सगळं ठेवलेलं आहे. आणि हाय चांगलं आहे इथं खोली, 2 रूम आहे त्या, एक नंबर, काय अडचण नाही. होय रेशमा?